Hi, Maya's Kitchen and Vlogsमध्ये स्वागत आहे. नवीन एक रेसिपीसोबत आज बनवत आहे कढी भजे. तर भज्यांची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, थोड्या वेगळ्या पद्धतीचे. प्रत्येकजण भजी बनवतो आपापल्या पद्धतीने, मी माझ्या पद्धतीने बनवते. तर त्यासाठी मी बारीक कांदा चिरलेत, दोन असे उभे चिरलेत पातळ कांदे, आणि त्यामध्ये मीठ टाकून ठेवले, कारण का आता आपल्याला जास्ती पाण्याची गरज लागत नाही. मग कांदा पाणी सोडतो मीठ टाकल्याच्या नंतर, म्हणून मीठ टाकायचं. त्यानंतर मी घेतले हिरवी हिरवी मिरची घेतल्या दोन चार बारीक चिरून, लाल तिखट घेतले दीड चमच, हळद घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. एक चम्मच धने घेतलेत, ते धने मी कुटून घेणार आहे आबडधोबड असे. आणि बेसन घेतले एक वाटी आणि पाणी गरजेनुसार, तुम्हाला जेव्हा म्हणजे जसं पाहिजे तसं पाणी, पातळ घट्ट त्या पद्धतीने. हे पहा, आपण जे धने घेतलेत एक चम्मच, ते धने आपल्याला थोडेसे असे कुटून घ्यायचे, असे क्रश करून घ्यायचे आपल्याला थोडेसे. ह्या पद्धतीने मी क्रश करून घेतले, जास्ती बारीक पण नाही आणि जास्ती जाड पण नाही. हे पहा, आता भज्यांमध्ये आपण बेसन पीठ टाकूया. जेवढं मावेल ना तेवढंच टाकायचं, जास्ती पण टाकायचं नाही. हे बघा, हे सगळे मसाले टाकूया आपण. मीठ आपण अगोदरच टाकलं म्हणून नंतर टाकायची गरज नाही आहे. आणि क्रश केलेले धने टाकूया. आणि नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, भजी एक नंबर होतात. आपला कांदा ओला असल्यामुळे लगेच पाणी टाकायची गरज नाही आपल्याला. तर इथे एक ग्लास भरून ठेवलेला आहे पाण्याचा. हे बघा, पीठ जास्ती घट्ट पण नाही केलं, जास्ती पातळ पण नाही केलं. आणि पाणी पाहू शकता, एक ग्लास भरलेलं तर उगं थोडंसं वापरलं मी. हे पहा, तेल पण आपल्याकडे चांगलं गरम झालेलं आहे. आणि कोणी कोणी भज्यांमध्ये सोडा टाकतं, पण मी सोडा टाकणार नाही. हे गरम तेलच आहे ना, हेच थोडंसं घ्यायचं आणि हे भज्यांवर असं टाकायचं. याने भजे चांगली खुसखुशीत होतात आणि चांगली फुगतात पण. हे पहा, आपण तेल टाकल्यावर जरा थांबायचं, कारण तेल गरम असतं, हाताला चटका लागेल. थोड्या वेळ थांबल्याच्या नंतर परत हे मिक्स करायचं. तर मी मिक्स करून घेते. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि आता आपण पाण्याचा हात लावून घ्यायचा थोडासा भजी टाकताना, कारण का आता भजीचं पीठ आपल्या हाताला चिपकत नाही, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा हाताला ते, आणि भजी सोडायची व्यवस्थित. अलगद भजी तेलामध्ये पडतात. आणि ह्याच पद्धतीने मी आता सर्व भजी करून घेते आणि मग भेटते. आपली भजी झाली आहे आणि मी तुम्हाला तोडून दाखवते.
हे पाहू शकता आतमध्ये एकदम व्यवस्थित शिजली आहे आणि एकदम अशी खुसखुशीत झाली आहेत भजी, एकदम छान. आणि तेल टाकलं तर को म्हणजे असं कोणाकोणाला विच प्रश्न असतो की बाबा तेल टाकलं तर आणखी भजी तेल पिणार नाहीत का? हे पाहू शकता तुम्ही, अजिबात भज्यांनी तेल पिलं नाही किंवा एकदम ऑइली अजिबात झालेले नाहीत भजी, एकदम चांगले झाले आहेत. आता आपण कढी बनवूया. हे पहा, त्याच्यानंतर आपण ताक आणि बेसन एकत्र केल्याच्यानंतर हळद टाकूया एक चम्मच, लाल तिखट टाकूया अर्धा चम्मच, आणि मीठ आहे ना, मी हिरवी मिरची आणि हे लसूण वाटताना तिच्यात मीठ टाकलेलं, नंतर कमी पडलं तर नंतर वरतून आपण टाकता येतं, नाहीतर जास्ती खारट वगैरे होऊन जाईल, म्हणून आता मीठ नाही टाकणार आहे मी. तुम्ही पण चवीनुसारच टाका मीठ. कढई आपली गरम झाली आहे, तेल पण टाकलं त्याच्यात. आता फोडणी करून घेऊया. तेल आपलं गरम झाले, सर्वात प्रथम मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकू. बघा जिरं पण तडतडली, आता कढीपत्ता कढीपत्ता टाकल्याच्या नंतर हिरवी मिरची आणि लसणाचं हे पेस्ट, आणि पेस्ट टाकल्याच्या नंतर लगेच कोथिंबीर. मी फोडणीलाच टाकते कोथिंबीर, तुम्हाला वरतून टाकायची असेल तुम्ही वरतून पण टाकू शकता. आणि आता आपण ताक आणि दह्या बेसनाचा घोळ केलेला तो टाकूया. कमी जास्त पाणी पाहिजे त्या हिशोबाने आपण टाकायचं. जास्ती पातळ पण कढी आम्हाला आवडत नाही आणि जास्ती घट्ट पण आवडत नाही, आम्ही मीडियम कढी बनवतो. तुम्हाला पातळ तुम्ही पा पातळ बनवा तुमच्या इच्छानुसार आहे. काही लोकांची कंप्लेंट असते की आमची कढी फुटते वगैरे, कढी जमत नाही, पण ह्या पद्धतीने तुम्ही कढी करून बघा, नक्कीच छान होईल, अजिबात फुटणार नाही. आणि माझी कढी तर कधीच फुटत नाही, एकदम छान होते. आणि खूप म्हणजे कढी ही असं आहे की कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, भाकरीबरोबर, भाताबरोबर. आणि याच्या अगोदर पण मी कढीची रेसिपी शेअर केलेली आहे कढी भजे म्हणून, तर नक्की सांगा कशी वाटली ही रेसिपी.
पाहू शकता कढीची थिकनेस किती मस्त आहे. जास्ती पातळ पण नाही, जास्ती घट्ट पण नाही, असं मीडियम कढी करा, खूप छान लागते. हे पहा, आपली कढी झाली आहे आणि कढी झाल्याच्यानंतर मी गॅस बंद केला आणि गॅस बंद करून परत एकदा कढी हलवून घेतली आणि नंतर त्यात भजे टाकले. आणि भजे टाक कढी गरम असतानाच नेहमी भ भजे टाकायचे कढीमध्ये, जेणेकरून भजे चांगले मुरतात कढीमध्ये, पितात कढी चांगली भजे. आणि त्याच्यानंतर झाकण ठेवायचं कढईवर दहा ते पंधरा मिनटं आणि मग जेवायला घ्यायचं. लगेच भजी टाकलं टाकलं लगेच जेवायला घ्यायचं नाही, मग कारण ते भजी कडक राहतात. दहा मिनटं झाकण ठेवायचं आणि त्याच्यानंतर जेवायला बसायचं. भजी खूप अशी नरम आणि एकदम सॉफ्ट होतात. हे पहा, आपलं कढी पकोडे झालेलं आहे, भात पण झालेला आहे. मी ताट वाढले मिस्टरांना. कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.